गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. दरम्यान नुकसान झालेल्या संपूर्ण पिकाचे तात्काळ पंचनामे करण्याचे त्यांनी प्रशासनाला आदेश दिले. गोंदिया जिल्ह्यात 2 दिवसाआधी आलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर काही ठिकाणी गारपीट पडल्याने हाती आलेल्या मका पिकाचे देखील नुकसान झाले. तर गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या पालकमंत्र्यांनी सडक अर्जुनी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. यावेळी आमदार राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती, उपसभापती यावेळी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी थेट शेतीच्या बांधावर जाऊन शेत पिकाची पाहणी केली. दरम्यान उपस्थित तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी यांना नुकसानग्रस्त शेतीचे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यातील 8810 शेतकरी महात्मा ज्योतिबा फुले प्रोत्साहन कर्जमाफी योजनेपासून वंचित आहे. यावर विचारले असता पालकमंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले, मागे काही थकबाकी होती ते दिले आहेत, अजून काही बाकी असतील तर त्यांना देता येईल, असे पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले. दरम्यान अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार बडोले यांनी देखील यापूर्वी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली होती. त्यांनी सांगितले की तालुक्यात धान पीकसह मका, पपई, टरबूज, पेरूसह अन्य पिकांची पेरणी शेतकऱ्यांनी केली आहे. अवकाळी पावसासह वादळ वाऱ्यासोबत आलेल्या गारपीटने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान केले आहे. त्या सर्वांचे पंचनामे सुरू असून एकही शेतकरी वंचित राहू नये असे आदेश दिले आहे. 3-4 दिवसाच्या आधी अवकाळी पाऊस आला, पाऊस नाही तर वादळ आले, बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. मी स्वतः पाहणी केली. जिल्हाधिकारी यांना माहिती देऊन पंचनामे करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पंचनामे करण्यास सुरुवात झाली. काही गावातील पंचनामेही झाले आहेत असे सांगितले. सोबत जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यावेळी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.